श्री स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशीपर्यंत कधी गणपती बाप्पांच्या कानामध्ये बोला हे 2 शब्द. हे 2 शब्द बोलताच आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात, कारण गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा साक्षात या भूतलावर अवतरलेले असतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना ते पूर्ण करत असतात. तर आपल्याला गणपती बाप्पांच्या उजव्या कानामध्ये मोरया हा शब्द बोलायचा आणि त्यानंतर आपल्या मनातली कितीही कठीणातील कठीण इच्छाही आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे बोलायची आहे. मोरया हा शब्दच गणपती बाप्पांच्या कानामध्ये का बोलायचं त्याबद्दल सविस्तर व्हिडिओ माझ्या चॅनलवर मध्ये टाकलेला आहे. तुम्ही यूट्यूबवर DJ cakes and vlogs या चॅनलवर हा व्हिडिओ पूर्ण पाहू शकतात. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे, म्हणून पुन्हा एकदा सांगते, आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये मोरया हा शब्द बोलायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे.